नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आज आपण आहोत वेरूळ लेण्यांमध्ये, जे औरंगाबाद इथे स्थित असून हा 34 लेण्यांचा समूह आहे. पूर्णच्या पूर्ण आपल्याला कॅप्चर करायला मिळणार नाही, जमणार नाही वेळेचा अभाव असल्याकारणाने. पण इकडचे जे प्रमुख आकर्षण आहे ते आहे कैलास मंदिर. तर ते कैलास मंदिर आपण पूर्णपणे पाहू, त्याचा इतिहास कसा आहे, त्याचे शिल्प कसे आहेत. महाभारत आणि रामायण ह्या दोघांचा शिलालेख इथे तुम्हाला बघायला मिळेल, जो शिलालेख पूर्णपणे आखलेला आहे. असा आपल्या सनातनी धर्माचा फार भयंकर मोठा असा इतिहास आणि त्याचा साक्षात जागतं रूप ते तुम्हाला इथे ह्या कैलास मंदिरमध्ये बघायला मिळेल. तसेच अशा 34 लेण्यांचा समूह तुम्हाला इथे पाहायला मिळेल. चला बघूया कसा आहे. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. वेरूळच्या लेणी समूहात 16 वैदिक हिंदू, 13 बौद्ध तर 5 जैन लेणी आढळतात. तीन धर्माचे अधिष्ठान असलेल्या शिल्प प्राकृतिक एकाच ठिकाणी येथे पाहावयास मिळतात. यातून धर्माभिमानाचा अट्टहास दिसत नसून परमधर्म सहिष्णुतेचे अनोखे असं दर्शन घडतं. भारतभूमीवर सुमारे 1200 लेणी आहेत. त्यातील जवळजवळ 800 लेणी फक्त महाराष्ट्रात निर्माण झाल्यात. स्थापत्य शिल्पकलेचा हजारो वर्षाचा इतिहास असलेल्या या विविध लेण्यांना इतिहासाबरोबर काही राजसत्तेच्या प्रोत्साहनाबरोबर धर्माचीही पार्श्वभूमी आहे. युनेस्कोने जाहीर केलेल्या जागतिक वारसा यादीत भारतातील या मानवनिर्मित वारसा वास्तू शिल्पांचा समावेश झालाय. छत्रपती संभाजीनगरजवळील वेरूळ येथील लेणी समूह म्हणजे पृथ्वीवरचा अवतरलेला जणू स्वर्गच. छत्रपती संभाजीनगरपासून 28 किलोमीटर अंतरावर हा शिल्प खजिना आहे. देशातील बहुतेक लेण्यांचे खोदकाम पहाडाच्या मध्यभागी झालेले आढळते. मात्र वेरूळ लेणीचा समूह सलग प्रस्तरातून निर्माण झाला आहे. इतकेच नव्हे तर या लेण्यांचे खोदकाम आधी कळस मग पाया या वचनानुसार पहाडाच्या शिखरापासून प्रारंभ करून पायथ्यापर्यंत येते. हे अलौकिक शिल्प साकारण्यातील शिल्पकारांचे कौतुल्य आणि कौशल्य खरंच वाखाणण्यासारखं आहे. लेण्यांचे खोदकाम हाती घेण्याआधी या अज्ञात शिल्पकाराने नियोजित जागेचा निश्चित असा अभ्यास करून आराखडा तयार केल्याचे जाणवते. लेणी खोदकामातील भूमितीशास्त्राबरोबर भूगर्भशास्त्र, पहाडी प्रदेशातील पत्थरांचा दर्जाचा अभ्यास करून तेथील कामाला प्रारंभ केला जातो. संपूर्ण लेणी समूहातून हवा, प्रकाशबरोबर पर्यावरणाचाही अभ्यास या शिल्पकाराने करून आम्ही किती प्रगत अभ्यासू आहोत हे जगाला दाखवून दिलं आहे.
यापूर्वी आधी निर्माण केलेल्या लेणी उभारणीचा अनुभव ध्यानी घेऊन खोदाईंचे यंत्र कालांतराने विकसित झाल्याचे दिसते. या लेण्यांमध्ये दुर्मिळ असलेल्या इमारतीप्रमाणे मजल्यांचे काम हाती घेण्यात आले हे विशेष. त्यासाठी जिने, गच्ची, सज्जे अशा प्रकारचे पूरक बांधकाम करण्यात आले आहे. अजिंठा लेण्यांचे काम पूर्ण झाल्यावर इसवी सन 5व्या शतकात ही अजमावर शिल्पकला निर्माण झाली असावी. या लेणीसमूहात 16 हिंदू, 13 बौद्ध तर 5 जैन धर्मीय लेण्या आढळतात. तीन धर्माचे अधिष्ठान असलेल्या शिल्पप्राकृतिक एकाच ठिकाणी हे पाहावयास मिळतात. यातून धर्म अभिमानाचा अट्टहास असा दिसून येत नाही. परमधर्म सहिष्णुतेचे येथे अनोखे दर्शन घडते. जैन, बौद्ध, हिंदू धर्मियांनी ही उत्कृष्ट कलाकृती निर्माण करताना आपसातील मतभेद बाजूला ठेवून सहिष्णुता व सलोखा एकात्म्याचे अनोखे दर्शन घडवले आहे. वेगवेगळ्या संस्कृतीचा असा मिलाप क्वचितच कुठे तुम्हाला पाहायला मिळेल. या लेण्यांमध्ये कैलास मंदिर लेणे म्हणजे एकसंघ खडकातून निर्माण केलेले अवर्णनीय असे नुकतेच काव्य आहे. 29 मीटर उंच, 50 मीटर लांब आणि 33 मीटर रुंद असे त्याचे आकारमान आहे. शिवाचे निवासस्थान सदन म्हणजे शिवाचे, म्हणून ह्या लेण्याला कैलास लेणे असे म्हटले जाते. हजारो वर्षापूर्वी हाती फक्त छिन्नी आणि हातोडा घेऊन अज्ञात कलाकारांनी हे शिल्प निर्माण करून आमच्या संस्कृतीचा ध्वज जगभर फडकत ठेवलाय. या पहाडात ही लेणी निर्माण झाली त्याला येलू पर्वत असे म्हणतात. याजवळून येलगंगा नावाची नदी वाहते. येलू पर्वत आणि येलुगंगा यावरून या ठिकाणाला येलूर हे नाव पडून कालांतराने त्याचे वेरूळ असे नाव रूढ झाले. कैलास लेण्यांच्या प्रवेशद्वारी दोन्ही बाजू सुबक असे शिल्प आहेत. त्यांना पौराणिक पार्श्वभूमी आहे. त्यातील शंखनिधी आणि पद्मनिधी हे द्वारपाल आपलं लक्ष वेधून घेतात. जोडीला महाकाय हत्ती आणि उंच ध्वजस्तंभ, कीर्तिस्तंभाने या शिल्पाचे सौंदर्य अलग असं काही खुलून जातं. एकाच प्रसरातून निर्माण झालेले हे कैलास लेणे इसवी सन 8 शतकाच्या उतारात राजा कृष्णराज याच्या औद्योगिक प्रोत्साहनाने निर्माण झाले. त्यानंतर सत्तेवर राज्यकर्त्यांनी प्रोत्साहन देण्याचे धोरण कायम ठेवले. रामायण महाभारतातील प्रमुख प्रसंग या लेण्यावर अप्रतितपणे असे कोरले गेल्याने या दोन्ही कालातील सजीव इतिहासाचे सादरीकरण करण्यात शिल्पकारांनी आपली जान ओतली आहे. त्यातील महाभारत कथानुसार श्रीकृष्ण जन्म, महाभारताचे युद्ध, भारताचे राज्यारोहण, राम हनुमान भेट हे प्रमुख प्रसंग खूप सजीव आणि बोलके असे वाटतात. कैलास लेणी प्रारंभी माणिकेश्वर नावाने प्रचलित होती. इतिहासकार जाणकारांच्या म्हणण्यानुसार शिल्पकारांनी नियोजित खोदकामाचा आराखडा तयार केल्याचा व सोंदीचा मोठा खडक मूळ डोंगरापासून अलग करून घेतला. त्यानंतर शिखरापासून खोदकामाला सुरुवात करण्यात आली. या कालाच्या प्रचलित पद्धतीनुसार ही लेणी म्हणजे मंदिर बांधकाम नव्हे तर कल्पकतेचे कोरीव कामातून साकारल्याचे हे एक वेगळं शिल्प आहे. येथील मोठ्या संख्येने म्हणजे 16 निर्माण केलेल्या हिंदू लेण्यांवर पौराणिक प्रसंगावर भर देण्याचा शिल्पकारांनी आपले कौशल्य पणाला लावले आहे.
देशभर हिंदूंच्या पुनर्जीवनाच्या काळी भव्य शिल्प मंदिरे उभे राहत असतानाच वेरूळ ही भव्य लेणी शिल्पप्राकृत निर्माण झाली ही विशेष बाब आहे. शतकापेक्षा जास्त काळ परिश्रम घेऊन एकसंघ प्रचारातून कल्पकतेने विशाल देखणी अशी निर्माण लेणी करणे खरे तर हे वास्तुशास्त्रातील अजब प्रकार इथे पाहायला मिळतो. या लेण्यातील द्रविडी शैलीचा प्रभाव जाणवतो. 14व्या क्रमांकाच्या भव्य लेण्यावर विशिष्ट मंडपाच्या केंद्रातून उभारल्या 12 स्वयंभूतामुळे या लेण्यांमुळे वेगवेगळे चौरस आणि चौरसदृष्ट भाग दिसून येतात. प्रत्येक भागातील लहान मोठ्या शिल्पाकृती पौराणिक कथेचे सादरीकरण करण्यात यशस्वी ठरले आहेत. दुर्गामूर्ती, गजलक्ष्मी, जलाभिषेक करणारे गजानन, त्यांच्याच बरोबर पानाफुलांचा जो निसर्ग आविष्कार दाखवलाय तो सर्व सजीव आणि बोलकासा वाटतो. वेरूळ लेण्यामध्ये बौद्ध लेण्या दक्षिणाभिमुख आहेत. बऱ्याच लेण्यातून कलात्मक बरोबर भव्यतेचा आणि आविष्काराचा जाणवतो. संभाजीनगर नजदीक असलेले अजिंठा लेण्यातील भिंतचित्रींचे वैशिष्ट्य येथे जाणवत नाही. गौतम बुद्ध आणि बुद्ध धर्मीय देवतांना या लेण्यातून महत्त्व देण्याचे आल्याचे जाणवते. बुद्धाच्या विविध शैलीतील लहान मोठ्या मूर्ती कोरण्यावर आपले लक्ष केंद्रित केल्याने असे हे जाणवतं. या बौद्ध लेण्यांमध्ये 10चे लेणे म्हणजे कल्पकता, कला आणि प्रगत वास्तुशास्त्राबरोबर नव्या जुन्या सुनहरा संगम आहे. 11-12 लेण्यांना भव्यता आहे. हे लेणे सुरुवातीस 2 मजली होते, परंतु तळमजल्यावर उत्खनन केल्याने ते मूळचे 3 मजली असल्याचे निष्पन्न झाले. बौद्ध लेण्यातून सर्वत्र विविधता आणि कलात्मेचे दर्शनही घडते. बुद्धाच्या विविध मूर्त्यांवर मानवी जीवनाला आधार देणारे पशु पक्षी, त्याचबरोबर वनसंपदा दाखवण्यापाठीमागे त्या काळचे वृक्ष संवर्धनाचे महत्त्व सांगण्याचा जणू प्रयास हा केला गेला आहे. संख्येने कमी असलेल्या एकूण 5 म्हणजे क्रमांक 30 ते 34 ही जैन धर्मियांची गुहा मंदिर येथे आहेत. त्यात इंद्रसभा, छोटा कैलास आणि जगन्नाथ सभा पाहायला मिळतात. त्या काळी निर्माण झालेल्या बौद्ध हिंदू लेणी शिल्पकलेचा जैन लेण्यावर प्रभाव जाणवतो. या लेण्यातील छोटा कैलास शिल्पप्राकृती म्हणजे हिंदू कैलासाची छोटीशी प्रतिकृती वाटते. या लेण्यामध्ये एक मजली असून त्याची आतून जोडणी करण्यात आली आहे. विशाल आकाराचा हत्ती आणि कलात्मक स्तंभत्व, सक्ष कलाकुसर, आकर्षक तोरणे हे जैन वैभव साक्षीदार ठरतेच. 23वे तीर्थकार पार्श्वनाथांची विशाल मूर्ती हे येथील वैशिष्ट्य आहे. याशिवाय इंद्र, गोमटेश्वर आणि शिल्पही येथे पाहायला मिळतात. वेरूळ लेण्यामधील शिल्पकृतीचे बोलके सजीव चेहरे, त्याची कमनीय सुडौल शरीररचना, वस्त्र आभूषणासहित स्त्री आणि पुरुष मूर्तींचा साज शृंगार, स्त्री शिल्पाची आकर्षक वेशभूषा, केशरचना, पशु पक्षी आणि वृक्षसंपदेने सहज सुंदर सादरीकरण हे सारे पाहताना त्या काळच्या कलात्मक आणि सुसंस्कृत समाजाची खरंच कल्पना येते. कितीही वेळा वेरूळ बघून झाले तरी आपले मन भरत नाही.
पण तेथील देवदुर्लभ अनोख्या दर्शनाचे कोणत्याही दर्शक, अभ्यासक हा नक्कीच हेलावतो आणि अंतर्मुखही होतो. हा सारा दुर्मिळ नजारा बघून बाहेर पडताना पाय हे जडावतात आणि काही प्रश्न तुमचा पाठपुरावा करतात. काही शतकापूर्वी पृथ्वीवर स्वर्ग निर्माण करणारे हे अनामिक कलाकार कोण होते? त्याची नामानिशा कुठेच का नाही की पृथ्वीवर स्वर्ग निर्माण करण्यासाठी भगवंताने त्यांना धाडले होते? धर्माभिमाने आक्रमकांनी समाज विस्ताराच्या आसुरी वसापाठी आज उदांत येथील काही मूर्तिशिल्पांचा केलेला विध्वंस बघितल्यावर त्यातील असारिकता, अरसिकता, असंस्कृतपणे त्याचे दर्शन घडते. तेव्हा ही कलाकृती निर्माण करणाऱ्या त्या अज्ञात शिल्पकाराचा कितीतरी वेळा क्षमा मागून देखील आपले मन जे खंतावले राहते तेच राहतं. पृथ्वीवर जर कुठे स्वर्ग आहे शिल्पकारांचा तर तो आहे वेरूळमध्ये. मित्रांनो, नक्की येणं झालं तर ह्या जागेला भेट द्या. तिन्ही धर्मांचा अभिमान असलेल्या ह्या लेण्या खरंच बघण्यासारख्या आहेत. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कळवा. आपला अभिप्रायाची आम्ही वाट पाहत आहोत. पुन्हा भेटू एका ऐतिहासिक नवीन अनोख्या जागेवर. तोपर्यंत मी विनोद शिंदे आपला जय शिवराय घेतो. जय शिवराय.